नमस्कार मंडळी, आपण आपल्या चॅनलवर शाळेचा डबा ही सिरीज सुरू केलेली आहे. त्यातील आजचा हा तिसरा एपिसोड आहे. त्यामध्ये आजची रेसिपी आहे कच्चे आलू फ्राय म्हणजेच अरबी फ्राय. खूप सोपी आणि झटपट रेसिपी आहे, पण ह्याच्यासाठी थोडं अगोदरच रेसिपी प्रिपेअर करून ठेवायला लागते. तर मंडळी, खूप छान आणि मस्त लहान मुलांना खूप आवडीनं खातात अशी रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे आदल्या रात्रीच हे कच्चे आलू कुकरमध्ये शिजवून घेतले होते. कच्चे आलू स्वच्छ धुवून घ्यायचं, त्यावर माती असते म्हणून त्याला दोन ते तीन वेळा पाण्यातून धुवून घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालून तो लिंबूसुद्धा त्यामध्ये घालून चार शिट्ट्या करून घ्यायच्या. चार शिट्ट्यामध्ये व्यवस्थितरित्या कच्चा आलू शिजला जातो. तर सकाळी मी हे स्वच्छ त्याच्या साली काढून घेतल्या आहेत. हे पहा मंडळी, अशा पद्धतीने. आता आपण एका ताटामध्ये एक वाटी रवा घ्यायचा आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. म्हणजे इथे मी एक चमचा मीठ घातलेला आहे, दोन चमचे लाल तिखट घातलेला आहे. जे कोणतं तुम्ही खात असाल ते घाला. सोबतच ह्यामध्ये मी एक मोठा चमचा भरून गरम मसाला घातलेला आहे. कोणत्याही ब्रँडचा वापरा, काही हरकत नाही. आणि लाल तिखट तुम्ही इथे काश्मीरी लाल तिखट घातलं तर अजून छान असा रंग येतो त्याला. सोबतच एक चमचा धनेपूड घातलेली आहे, अर्धा चमचा आमचूर पावडर. आता हे सर्व छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे हाताने ह्या पद्धतीने. रव्याला सर्व मसाले व्यवस्थितरित्या कोट झाले पाहिजे इतपत ते मिक्स करायचं आहे मंडळी. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिटात मिक्स होतं. आता आपण शिजवून घेतलेले कच्चे आलू ह्यामध्ये घालायचं, अशा रीतीने त्याला प्रेस करायचं आहे. हे पहा मंडळी, अशा रीतीने एक एक करून मी थोडेसे कच्चे आलूला रवा लावून घेते. इथे मी चार ते पाच कच्च्या आलूला एक सोबत रवा लावून घेतलेला आहे. हे पहा हे मंडळी, ह्या पद्धतीने करायचं आहे. आता मी इथे गॅसवर ऑलरेडी तवा तापण्यासाठी ठेवला होता. त्यामध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये आपण तेल गरम झाल्यानंतर कच्चे आलू एक एक करून सोडायचे आहेत. हे पहा मंडळी, ह्या पद्धतीने एका बाजूने थोडेसे फ्राय झाले की ते बाजूला सारून आपण दुसरे कच्चे आलू त्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत, जेणेकरून सर्व बाजूला तेल लागेल आणि व्यवस्थितरित्या कच्चे आलू भाजले जातील. सर्व कच्चे आलू घालून झाल्यानंतर आपण दुसऱ्या बाजूला पलटी करून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर आलटी पलटी करत करत कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने थोडंसं तेल नंतर घालायचं आहे, लागेल तसं तेल घाला. अगदी पाच ते सहा मिनिटात हे कच्चे आलू भाजले जातील. तर मंडळी, तयार आहेत आपली कच्च्या आलूची रेसिपी. आहे की नाही मस्त आणि सोपी रेसिपी. चला तर मग मंडळी, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका.
आणि शाळेसाठी एकदा तरी ही रेसिपी नक्की ट्राय करा. शाळेसाठी काय, मोठ्यांनासुद्धा ही रेसिपी खूप आवडते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. शाळेचा डबा सिरीज अजून चालूच राहणार आहे. तर मंडळी, वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून तुमचे खूप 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 आभार. आणि हो मंडळी, रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की कळवा रेसिपी कशी झाली.